तांब्याचे, पितळेचे असे आणि जाडे असे भारी वजनदार सूर्यप्रतिमा मिळतात.
नजरसाठी, नेगेटिव्हसाठी खूप चांगलं आहे.
जास्त नकारात्मक शक्ती वाटत असल्या, भूतबाधा असं तुम्हाला काही वाटत असलं तर ॲम्युलेट कार्ड घेऊन जाऊ शकता.
हां, ॲम्युलेट्स आहे सगळे, ॲम्युलेट कार्ड.
घरामध्ये धनसमृद्धीची रक्षा तर करते, याही व्यतिरिक्त आपल्याला कर्जात डुबू देत नाही. नमस्कार, परत एकदा स्वागत आहे तुमचं Lokmat Bhaktiमध्ये. आपण मागील भागामध्ये vastushastra आणि चीनी वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरासाठी फायदेशीर ठरणाऱ्या वस्तूंची माहिती दिली आणि बाकी काही यांच्याकडे आणखी प्रॉडक्ट्स आहेत जे आपल्या घरासाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकतात. अशा काही आपल्या घरासाठी फायदेशीर ठरणाऱ्या वस्तू आज आपण परत बघणार आहोत. चला सुरुवात करूया. गोरेगाव वेस्टला जर तुम्ही आला तर गोरेगाव वेस्ट स्टेशनवरून अगदी दोन मिनिटाच्या वॉकिंगवर तुम्हाला यायचं आहे आणि उजव्या हातालाच ॲटलॉस एम्पोरियम या नावाची ही शॉप आहे. मंडल मंत्र सुद्धा आपल्या घरामध्ये आणि आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणते, समृद्धी आणते आणि आपल्याला मानसिक शांती प्रदान करण्यास मदत करते. तर हे असे मंडल मंत्र आहेत जे तिब्बत लिपीमध्ये दिसतात. आपण वास्तुतज्ञांच्या सल्ल्यानुसार हे तिब्बत मंत्र मंडल जे आहे ते नक्कीच खरेदी करू शकता. जर तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार घ्यायचे असेल तर इथे तुम्ही बघू शकता. वास्तुशास्त्रानुसार सुद्धा आपण सूर्य प्रतिमा आपल्या घरामध्ये,
तांबे तांब्याचा सूर्य आहे. हे तुम्ही पूर्व आणि पश्चिम दिशेला पण तुम्ही लावू शकतो.
येस, जर आपल्याला वाटत आहे की आपल्याला फेंगशुईनुसार कुठल्या वस्तू नाही घ्यायच्या तर आपल्याला वास्तुशास्त्रानुसार मिळणाऱ्या वस्तू सुद्धा आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला तांब्याचे, पितळेचे असे आणि जाडे असे भारी वजनदार सूर्यप्रतिमा मिळतात.
प्युअर तांब्याचा. हम्म. हम्म.
याचे सुद्धा वेगवेगळे फायदे आहेत जे तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळतील. जे व्यक्ती फेंगशुईला जास्त मानतात त्यांच्यासाठी भरपूर प्रॉडक्ट इथे आहेत आणि आपल्या आवडीनुसार आणि आपल्या समस्येनुसार तुम्ही हे प्रॉडक्ट इथनं घेऊन जाऊ शकता. त्यानंतर तुम्हाला दाखवते ॲम्युलेट कार्ड्स. याच्यामध्ये सुद्धा भरपूर अशी व्हेरायटी आहे आणि याच्यामध्ये जे मंत्र लिहिलेले आहेत हे सुद्धा आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतात आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्ही वेगवेगळे रंग आणि चित्र बघू शकता. निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी कुठले आहेत यातले?
निगेटिव्ह दूर करण्यासाठी हे दोन मंत्र आहे. देव मंत्र निगेटिव्ह प्रोटेक्शनसाठी लावू शकतो घराच्या आतमध्ये आणि घराच्या बाहेर पण तुम्ही लावू शकतो.
ओके, बाहेर सुद्धा. ओके,
याचा असा सेट पण येतो, दोनचा असा सेट असा सेट आहे.
अच्छा, या दोनचा सेट आहे आणि हा छोटा साईज आहे त्याच्यामध्ये.
हा छोटा साईज आहे याच्यामध्ये.
ओके,
तुमच्या घरी जास्त निगेटिव्ह एनर्जी असला तर हे पण तुम्ही प्लेट लावू शकतो.
हां, ओके
स्पिरिट एनर्जी असला तरी पण चालू शकतो.
ओके. जास्त नकारात्मक शक्ती वाटत असल्या, भूतबाधा असं तुम्हाला काही वाटत असलं तर तुम्ही इथे येऊ शकता.
हां,
हे अशा पद्धतीचे हे ॲम्युलेट कार्ड घेऊन जाऊ शकता आणि यासाठी सुद्धा तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घ्यावा.
ॲम्युलेट्स आहे सगळे, ॲम्युलेट कार्ड.
आणि त्या व्यतिरिक्त आणखी आहे ॲम्युलेट कार्ड, इथे तुम्ही बघू शकता विविध पद्धतीचे वेगवेगळ्या डिझाईनचे आणि कलरमध्ये, जसं ड्रॅगन आहे, फिनिक्स आहे, लकी कॉईन आहे, अशा प्रकारचे हे वेगवेगळ्या रंगामध्ये तुम्हाला इथे मिळतात, ज्यामुळे आपल्या घरात
हे पण चांगलं आहे. याच्यामध्ये नजरची आय आहे, डोळे, पण नजरसाठी नेगेटिव्हसाठी खूप चांगलं आहे.
ओके
हे पण तुम्ही घरामध्ये बॅलन्सिंग करू शकता एनर्जी.
ओके. एकंदरीतच हे सर्व तुम्हाला ॲम्युलेट कार्ड जे दिसत आहेत त्यामुळे आपल्याला संरक्षण मिळतं नकारात्मकतेपासून, आपल्या घराची सकारात्मक ऊर्जा वाढते, नशीब आणि समृद्धी आकर्षित होते, तणाव आणि चिंतासुद्धा कमी होते आणि आपल्या घरात प्रेम आणि नातेसंबंध सुधारण्यासही मदत मिळते.
हां.
शिवाय आपण ध्यान आणि काही साधना करत असू तर आपल्या आध्यात्मिक वाढ सुद्धा यामुळे होऊ शकते.
हे पण एक यंत्र याच्यामध्ये हाती आणि रायनोसरस, एलिफंट रायनोसरसची प्लेट आहेत.
ओके.
हे प्रोटेक्शनसाठी चांगली, कारण की तुमच्या चोरी झाली, चकारी झाली, त्याच्यासाठी खूप फायदेशीर आणि तुम्ही घरीमध्ये लावू शकतो घरामध्ये.
हां हां. फायदेशीर आहे. ओके.
थेफ्ट, चिटिंग, रॉबरीसाठी तुम्ही हे प्लेट लावू शकतो. लहान आणि मोठी कुठल्याही मेन एंट्रन्सच्या जवळ तुम्ही लावू शकतो दिस.
लावू शकतो. त्यानंतर आणखी हे अति फेमस आहे, प्रत्येक घराच्या बाहेर तुम्ही अशा प्रकारचे हे बघू शकता.
हां, घराच्या बाहेर असं लावू शकतो प्रतिमा.
तर यामुळे सुद्धा नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत त्या आपल्या घराच्या दूर राहतात, घरात प्रवेश करत नाही. तर अशा प्रतिमा सुद्धा आहे तुम्हाला वेगवेगळ्या रंगामध्ये मिळतात.
मिळेल तुम्हाला.
अनेक घरामध्ये जसं किचन असेल किंवा वॉशरूम, टॉयलेट असेल तर ते चुकीच्या ठिकाणी बांधलेलं असतं, तर त्याच्यामुळे सुद्धा अनेक नकारात्मक निगेटिव्हिटी आपल्याला जाणवतात. तर त्याचं संतुलन राखण्यासाठी सुद्धा यांच्याकडे भरपूर असे साहित्य आहेत आणि तुम्ही हे बघू शकता.
हे आपण टॉयलेट प्लेट्स म्हणतो.
ओके.
जिकडे आपलं ईशानमध्ये किंवा कुठे आपलं टॉयलेट असतात ते एकदम रॉंग स्थानी किंवा बॅड पोझिशन असतात, तर त्याचा तुम्ही हे चार टॉयलेटच्या आतमध्ये कॉर्नरमध्ये तुम्ही ठेवू शकतो टॉयलेट प्लेट.
ओके.
आता काय बॅलन्स करणार एनर्जी आणि ऊर्जा, नेगेटिव्ह एनर्जीला ते फेकून देणार टॉयलेटच्या बाहेर.
ओके. ओके. तर
असं चार प्लेट आहेत. हे पण तुम्ही कमोडच्या बाजूमध्ये लावू शकतो टॉयलेटच्या दोन्ही बाजूला.
ओके.
असं हे मटेरियल आहे, त्याच्यामध्ये झिंक आहे, झिंकच्या पिरामिड प्लेट्स आहेत झिंक.
अच्छा. बर. आणि अशा प्रकारचे हे बाकी यंत्र सुद्धा आहेत जे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत.
हां हां
आणि हे जे यंत्र आपण आपल्या घरात ज्याही समस्या उद्भवत असतील तर त्या योग्य दिशेला जर आपण लावल्यात तर आपल्या घराचं नक्कीच संतुलन राखलं जाईल.
हे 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 अग्निदिशेला लावू शकतो तुमच्या साऊथ ईस्टमध्ये अग्निदिशेला लावू शकतो.
आणि ओके. जसं पाच तत्वाची पाच यंत्र आहेत.
हां हां हे नैऋत्यामध्ये,
ओके.
हे तुम्ही वायव्य दिशेला तुम्ही ठेवू शकता सर, बॅलन्स करायला सर.
ओके.
ही प्लेट घराच्या बाहेर तुम्ही लावू शकतो.
पिरॅमिड स्वस्तिक.
कॉपर प्लेट आहे, कॉपर पिरामिड प्लेट, त्याच्या लहान मोठी मोठी साईज सगळे येणार त्याच्यामध्ये लावू शकतो.
ओके. अच्छा. अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला हे सर्व यंत्र मिळतात. त्यानंतर हे षटकोनी यंत्र तुम्ही बघू शकता ज्याच्यामध्ये स्वस्तिक आहे.
हां आणि हां हे पण बॅलन्स करण्यासाठी.
तर हे सुद्धा असे भरपूर यंत्र आहेत, हे बघा.
याला पेंटेकल म्हणतो, Five element pentacle, हे पण तुम्ही घरामध्ये लावू शकतो.
okay. okay.
आणि हे एज्युकेशन टावर आहे, पगोडा म्हणतो.
ओके.
मुलांच्या अभ्यासासाठी तुम्ही ईशान्य दिशेला का टेबलवरती तुम्ही ठेवू शकतो, असं स्टडी टेबलवर तुम्ही ठेवू शकतो असं.
स्टडी टेबलवर आपण ठेवू शकतो. ओके. छान.
त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता कैलास धनरक्षा यंत्र असं हे यंत्र आहे, जे आपल्या घरामध्ये धनसमृद्धीची रक्षा तर करते, शिवाय आपल्याला धनसमृद्धीमध्ये वाढ होण्यासही मदत होते. याही व्यतिरिक्त आपल्याला कर्जात डुबू देत नाही.
हां, ज्या व्यक्तीवरती जास्त कर्ज आहे, डेप्ट म्हणतात इंग्लिशमध्ये, जास्त आहे, त्याच्यावरती तुम्ही ठेवू शकतो त्याच्या
ज्या व्यक्ती अशा आहेत की ज्यांना जास्त कर्ज आहे, येस, हां, त्याच्यावर तुम्हाला या यंत्राने फायदे नक्कीच मिळू शकतात. मात्र त्याची विधीनुसार पूजा करणं आणि त्याला योग्य ठिकाणी स्थापित करणं हे महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्ही तज्ज्ञांच्या सल्ल्याने हे स्थापित करू शकता. हे झालं धनाच्या बाबतीत. आणि आरोग्याच्या समस्या उद्भवत असतील तर आणखी एक आहे इथे यंत्र. याला कोणतं यंत्र म्हणतात?
मेडिसिन बुद्धा यंत्र, बुद्धा यंत्र आहे, टिबेटन लँग्वेजमध्ये आहेत.
ओके, हे मेडिसिन बुद्धा यंत्र आहे. ओके
हे पण हेल्थचा, आरोग्याचा प्रॉब्लेम असतात त्या लोकांनी घरामध्ये ठेवू शकतो असं
ओके, तर याची सुद्धा एक नेमलेली दिशा असेल ना, त्या योग्य दिशेला लावणं गरजेचं आहे.
त्या दिशा आहे.
ओके, आणि त्यानंतर इथे मिरर दिसतोय. या मिररचे काय बेनिफिट्स आहे?
हे मिररला तुम्ही असं सेज पण करून तुम्ही घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी काढू शकतो. असं दोन्ही बाजू, असं मिररच्या एक बाजू फेनिक्स आणि ड्रॅगनच्या प्लेट्स आहे आणि बाजू मिररच्या प्रतिमा आहे असं
ओके ओके,
असं करून तुम्ही काढू शकता.
आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी हे खूप छान असं यंत्र आहे आणि छोटेसे छान प्रॉडक्ट आहे हे तुम्ही बघू शकता.
हां,
इथे पूर्ण ड्रॅगनचे प्रतिमा काढलेल्या आहेत, फेनिक्स बर्ड सुद्धा आहे आणि इथे
ड्रॅगन आणि फेनिक्स बर्ड आहे आणि गुड लक सिम्बल्स आहे सगळे. मिस्टिक not double happiness हे गुड लक सिम्बल आहे.
मिरर आहे. ओके
दुसरं हे पण स्वस्तिक यंत्र आहे. हे पण तुम्ही घरामध्ये, घराच्या आतमध्ये तर बाहेर पण तुम्ही लिहू शकतो.
ओके, अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत असे तुम्हाला अगदी स्वस्तात मस्त आणि फायदेशीर असे यंत्र आहेत.
हे पण ओम स्वस्तिक यंत्र आहे.
वा,
ओमची डिझाईन आणि स्वस्तिक पण ड्रॉ केलेलं आहे.
हे छोटे छोटे यंत्र आपल्या घरासाठी खूपच सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारी आहेत.
आवश्यक.
तर हे जसं मी आधी सांगितलं की तुम्ही वास्तुतज्ञांच्या सल्ल्यानुसार यातली कुठलीही गोष्ट आपल्या घरासाठी घेऊन गेलात तर ती तो नक्कीच तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकणार आहे. आणि अगदी कमी बजेटपासून, तुमचा बजेट कमी असेल तरी सुद्धा तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता आणि योग्य मार्गदर्शनाची तुम्हाला गरज असेल ती सुद्धा तुम्ही उपेश चावला सरांकडून नक्कीच घेऊ शकता. तर अशा प्रकारे इथे जे आपण वास्तुशास्त्रानुसार आणि fengshuiनुसार जे यंत्र दाखवले, जे प्रॉडक्ट दाखवले ते तुम्हाला इथे मिळणारच आहे. अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत आणि अगदी बजेट फ्रेंडली तुम्ही ही खरेदी नक्कीच करू शकता आणि त्याचे भरपूर असे लाभ मिळवू शकता. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बऱ्याच व्हेरायटीसह ज्या आपल्या घरासाठी उपयोगी ठरतील. तोपर्यंत पाहत रहा Lokmat Bhakti. नमस्कार.
नमस्कार.